येणाऱ्या सणाच्या अनुषंगाने नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
नजीकच्या काळामध्ये बकरी ईद हा महत्त्वाचा सण येत आहे. नुकतंच भारत पाकिस्तान जे युद्ध झालेलं आहे, त्यामुळे समाजामध्ये दुही करण्याचं काम काही लोक करत आहेत. तर माझं लोकांना सांगणे, कोणीही कोणत्या अफवावरती विश्वास ठेवू नका. त्याचबरोबर सोशल मीडिया सगळ्यात महत्त्वाचं आहे. सोशल मीडियावरती कुठली एखादी पोस्ट आली तर काय, तर त्याच्यावरती व्यक्त होऊ नका किंवा ते फॉरवर्ड करू नका, जेणेकरून वातावरण आपलं खराब होईल आणि आपल्याला कुठल्या तरी मोठ्या एकदा घटनेला तोंड द्यावं लागेल. तर असं कोणी न करता तर जी काही बातमी आहे किंवा जे काही तुम्हाला फॉरवर्ड आले, तुम्ही पोलिसांशी संपर्क साधा आणि ते साधून आपण त्यामध्ये प्रॉपर आणि योग्य ती कारवाई होईल, जेणेकरून येणारा हा सण उत्सव शांततेत आपल्याला पार पाडता येईल. त्यामुळे लोकांना हे सांगणे, कुठल्या अफवावर विश्वास ठेवू नका आणि सोशल मीडियावरती नियंत्रण राहू.
हं, हं.
खरंच पावसावर एक बोला सर.
बोला ना.
नाही, मला ते बोलायचं होतं, तुम्ही ते सण घेतल्यामुळे कंटिन्यू.
बोला ना, बोला ना.
त्याचबरोबर माझं विक्रमगडवासियांना जाहीर आव्हान आहे की नुकताच अपेक्षेपेक्षा लवकर जास्त पाऊस पडत आहे आणि पाऊस पडल्यामुळे आपल्याला माहीत आहे, आपला थोडा डोंगर दऱ्या खोऱ्याचा भाग असल्यामुळे विद्युत प्रवाह, त्यावर पाण्याचा प्रश्न हा होऊ शकतो, ट्रॅफिक जाम वगैरे होऊ शकतं. तर यामध्ये कुणीही पॅनिक न होता आपण तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क करा. इमिजिएट आमचे पोलीस पोचतील आणि त्यावरती आपल्याला तोडगा कारवाई काय म्हणजे काय करता येईल, जेणेकरून तुमचं हे जे जीवन आहे ते जीवन सुकर सुकर होईल. तर कुणीही कायदा वगैरे हातात घ्यायचा प्रयत्न करू नका. नैसर्गिक आपत्ती आहे शेवटी ती, निसर्गाला आपल्याला तोंड द्यायचं आहे. तर तुम्ही आम्ही मिळून सर्वांनी आपण तोंड देऊया, हे माझे एक जाहीर आव्हान आणि विनंती आहे.
धन्यवाद सर.